श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, 3 महिन्याची स्वामींची सेवा, या सेवेमध्ये तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. फक्त ह्या सेवेचा एकच नियम आहे, तो म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू कराल त्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प याच्यासाठी असतो की तुम्ही ही सेवा सुरू करत आहात ती कशासाठी करत आहात, कोणत्या गोष्टीसाठी करत आहात, तुम्हाला काय मिळवायचं आहे, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय मागायचं आहे, यासाठी हा संकल्प असतो. तर फक्त पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा, जे मागणं आहे, जी प्रार्थना आहे ती मागायची, ती करायची आणि मग 3 महिने कंटिन्यू रोज ही सेवा सुरू करायची. ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करा, आज, उद्या, परवा केव्हाही सुरू केली तरी चालेल. या सेवेचे नियम म्हणजे श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना मांसाहार करू नका. घरातल्या कोणत्याही सदस्याने एकाने केली तरी लाभ संपूर्ण परिवाराला होतो. फक्त मांसाहार करू नका, व्यसन करू नका, चांगले विचार करा, स्वामींचं नाव घ्या, नक्की तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. काय हवं असेल, काहीतरी पाहिजे आहे तर नियमांचे पालन करूनच सेवा करा. बाकी तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण करू शकता, उपवास करण्याची गरज नाही. सोपी सेवा आहे, सकाळी केली तरी चालते, संध्याकाळी केली तरी चालते. 3 महिने करा, मध्ये काही प्रॉब्लेम, संकट, सुतक, अडचण आली तेवढे दिवस सोडून द्या. आता सेवा कोणती, तर या सेवेमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र आहे, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, तो 11 माळ करायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप 11 माळ. दुसरं, नित्यसेवा या पोथीतून तुम्हाला श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं आहे. आणि तिसरं शेवटचं, गुरुचरित्र पारायणमधून 18वा अध्याय तुम्हाला एक वेळेस वाचायचा आहे रोज. ही सेवा जमलं तर सकाळी करा, जमलं तर संध्याकाळी करा. नियम कोणतेच नाही, फक्त शुद्ध शाकाहारी राहा, कारण स्वामींना ते आवडतं. चांगले विचार करा, चांगला व्यवहार करा, लोकांना मदत करा. जमलं तर मंदिरात जाऊन दर्शन घ्या, केंद्रात जाऊन बसा, मठात जाऊन बसा. असं चांगला व्यवहार, चांगले विचार, चांगले कर्म केले तर स्वामी प्रसन्न होतात आणि सेवाही सुरू ठेवा. 3 महिन्यात इच्छा नक्की पूर्ण होईल, करून बघा. आता संकल्प कसा सोडायचा, तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू कराल त्या दिवशी स्वामींच्या समोर बसा, आपल्या उजव्या हातात थोडं पाणी घ्यायचं, हाताखाली एक ताटली किंवा तामण ठेवायचं, डोळे बंद करून बोलायचं, मी ही सेवा कशासाठी करत आहे, मला हे मिळवायचं आहे, मला हे पाहिजे, ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. 3 महिने नित्यभावाने, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने स्वामी महाराज मी तुमची ही सेवा करत आहे, माझी इच्छा ही ही आहे, माझं हे पूर्ण करा, मला हे मिळवून द्या. आणि ते पाणी तामणात सोडून द्यायचं, नंतर ते पाणी तुळशीमध्ये टाकून द्यायचं आणि मग आपण ही सेवा सुरू करायची. रोज काय मागण्याची गरज नाही, रोज संकल्प सोडण्याची गरज नाही. पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडून ही सेवा सुरू करायची आहे. नक्की करा, लाभ नक्की होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.